राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
मला प्रभाग क्रमांक 12 अ मधून कामोठ्यामधून उमेदवारी मिळालेली आहे. माझे जे काही सहकारी आहेत त्यांच्या गेले 15 वर्षे या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम आहे आणि त्यांच्या सहयोगाने मी प्रत्येक डोर टू डोर मतदार बंधूंपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त मतांनी आमचा संपूर्ण पॅनल कसा निवडून येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
बीजेपीचे युवा नेते परेशजी ठाकूर असतील, जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाडचे असतील आणि भाजपाचे किंवा इतर घटक पक्षांचे या ठिकाणी कार्यकर्ते आपल्या फॉर्म भरायला उपस्थित दर्शवले. एकूणच कशा प्रकारचं त्यांचा आभार मानतात आणि जनतेला काय आश्वासित करा?
अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आणि आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी आम्ही फॉर्म भरलेले आहेत. आमचे प्रभाग क्रमांक 12 सर्व आमचे उमेदवार या ठिकाणी माझ्या बाजूला आता कुसुमताई म्हात्रे सुद्धा आहेत आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमचे नेते परेशजी ठाकूर साहेब, माझे रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांनी सगळ्यांनी ह्या ठिकाणी उपस्थिती दाखवून आम्हाला अजून उद्यापासूनच्या ज्या प्रचाराला जोश निर्माण करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
आपण काय संकल्प घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
आम्ही ह्या शहरामध्ये लोकांना पाणी, लाईट, गटर ह्या मूलभूत ज्या सुविधा आहेत यांच्यावर आम्ही जास्त भर देणार आहोत आणि त्याच्याच प्रमाणे हा कामोठे शहर सुशोभीकरण सुंदर असं नवी मुंबईमध्ये आता ह्या कामोठ्या शहराला लागून नवी मुंबई एअरपोर्ट आलेला आहे. माननीय दिबा पाटील साहेबांच्या नावाला आम्ही या ठिकाणी पसंती दिलेली आहे आणि म्हणून सर्व आम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त कामोठ्याचा विकास कसा होईल, नवी मुंबई एअरपोर्टला दिबा पाटलांचं नाव मिळणारच हे आमचे माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळं सर्व मतदार बंधू आमच्या बाजूनी अगदी खुश आहेत आणि नक्कीच दिबा पाटलांचा जो आम्ही एअरपोर्टला नाव देणार आहोत त्या रूपाने आम्हाला भरघोस मताने निवडून देतील असं या ठिकाणी सांगू.
ओके.